ऐन उन्हाळ्यात एप्रिल मे महिन्यात उंचगावमध्ये वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी करवीर शिवसेना उबाठा गटाने उंचगाव येथील महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. वादळी पावसामुळे वीज खंडित झाली तर त्यासाठी आवश्यक असणारे साहित्य उपलब्ध करावे, वीज वाहिन्यांवरील झाडाच्या फांद्या तोडाव्यात, कमकुवत विजेच्या तारा बदलून घ्याव्यात, वीज पुरवठा सुरळीत ठेवावा आदी मागण्या शिवसेनेने केल्या आहेत.
एप्रिल आणि मे ह्या 2 महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत दुपारचं जे वीज बंद करतात ते करू नये, भारनियमन करू नये अशा पद्धतीचं एक आम्ही निवेदन दिलं. तसेच आता पावसाळा सुरू होणार, वादळ वारं सुरू होणार, त्यामुळे काय मोठमोठी झाडं जिथून विजेची तार गेलेलं आहे ते झाड त्या तारावर कोसळलं तर अगदी 2-2 दिवस आणि एक एक दिवस संपूर्ण वीज बंद होते. तर हे कामसुद्धा तात्काळ आताच झाडं छाटणीचे ते तात्काळ सुरू करा अशा पद्धतीने आज आम्ही निवेदन दिलं आणि ही कामं त्वरित करून घ्या आणि ह्या कामामुळे जर का वीज गेली तर आज शिवसेनेच्या वतीनं पुढचं आंदोलन हे तुमच्या दारात बोंब मारूच असणार अशा पद्धतीनं आम्ही त्यांना इशारा दिला.
या मागणीचे निवेदन महावितरणचे सहाय्यक अभियंता अमोल गायकवाड यांना देण्यात आले आहे. यावेळी विक्रम चौगले, दीपक पाटील, योगेश लोहार, संतोष चौगले, दत्ता फराकटे, अजित चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे आदी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्तर.